शेवाळ्याची खीर करताना आपण मनुके जेव्हा घालतो तेव्हा खीर फुटते. आज आपण रेसिपीमध्ये थोडीशी टिप्स दिलेली आहे, ही बघून आपण शेवाळ्याची खीर जर बनवली तर ती कधीच फुटणार नाही. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. शेवाळी आपण खीर बनवणार आहे, त्यासाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये आपण काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत, बदामाचे काप घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे, थोडे मनुके घेतलेले आहे, फ्लेवरसाठी एक चमचा विलायची घेतलेली आहे आणि इथं अर्ध्या वाटी एवढी आपण शेवाळी घेतलेली आहे, एकशे पंचवीस ग्रॅम एवढा आपण खवा घेतलेला आहे. एवढं साहित्य खिरीसाठी घेतलेलं आहे. गॅसवरती इथं आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये एक चमचा एवढं तूप घालून घेतलेलं आहे. तूप आपल्याला आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. फुल गॅसवरती इथं आपण तूप कडकडीत गरम करून घेणार आहे. नंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती आपण त्यामध्ये मनुके घालून घ्यायचे. मनुके हे लो फ्लेमवरतीच तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. मनुके आपण तुपामध्ये फ्राय केल्यामुळे दूध फुटत नाही, त्यामुळे आपल्याला मनुके हे तुपामध्येच फ्राय करून घ्यायचे. जर आपण कच्चे वगैरे मनुके घातले तर दूध फुटतं, त्यामुळे शेवाळ्याची खीर फुटते. त्यामुळे इथं तुपामध्ये आपण मनुके फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. नंतर आपण काजूचे काप आणि बदामाचे काप थोडेसे फ्राय करून घेणार आहे. तेव्हाही आपल्याला गॅसची फ्लेम लोच करायची आहे आणि लोच फ्लेमवरती इथं आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच तुपामध्ये आता आपण शेवाळ्या भाजून घेणार आहे. शेवाळ्यात आपण तुपामध्ये गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण शेवाळ्या दोन मिनिट एवढ्या तुपामध्ये चांगल्या भाजून घेणार आहे. शेवाळ्या जेवढ्या आपण छान खमंग एवढ्या भाजून घेऊ ना तेवढी खीर खायला टेस्टी लागते. त्यामुळे शेवाळ्या भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजून घ्यायचे आहेत. इथं आता आपल्या शेवाळ्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत. दोन मिनिट एवढ्या आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण दूध घालून घेणार आहे. इथं आपण एक लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. दूध आता आपण शेवाळ्यामध्ये घालून घेऊया. इथं आपण फुल क्रीम दूध वापरलेलं आहे, त्यामुळे खीर खायला छान टेस्टी लागते. त्यामुळे खिरीसाठी वापरताना दूध आपल्याला फुल क्रीमच वापरायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम फुल करून घेणार आहे आणि फुल फ्लेमवरती इथं आपण खीर चांगली उकळून घेणार आहे. इथं बघा खिरीला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने आपण खीर चांगली मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण जो खवा घेतला होता ना एकशे पंचवीस ग्रॅम तो घालून घ्यायचा आहे. खिरीला उकळी आल्यानंतरच खवा घालून घ्यायचा, म्हणजे खवा दुधामध्ये लगेच मिक्स होतो, म्हणून इथं आपण उकळी आल्यानंतरच खवा घालून घेतलेला आहे आणि तो चांगला मिक्स करून घेतलेलाही आहे. चमच्याने खीर चांगली मिक्स झाल्यानंतर मग त्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. इथं साखरेचं वजनी प्रमाण एकशे पंचवीस ग्रॅम एवढे मी घेतलेले आहे. त्यामध्ये आपण विलायची पावडर घालून घेत आहे. थोडे मनुके फ्राय करून घेतलेले तेही घालून घेतलेले आहे. काजू बदामाचे काप जे आपण फ्राय करून घेतले होते तेही घालून घेतलेले आहे. खीर आता आपण चांगली मिक्स करून घेणार आहे. खीर मात्र आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून ही तर खीर आपण चांगली उकळून घेणार आहे. एक उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण चमच्याने सतत मिक्स करून घ्यायची. नंतर एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती आपण पंधरा मिनिट एवढी खीर चांगली दुधामध्ये शिजवून घेणार आहे. खीर जेवढी तुम्ही चांगली शिजवून घेचाल ना तेवढा खवा ना दुधामध्ये चांगला उतरतो आणि त्याची टेस्ट अगदी जसं आपण पेढा खातो ना त्या पद्धतीने लागते. त्यामुळे आपण दूध शिजवताना चांगलं खव्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट एक छान येते. पंधरा मिनिट खीर ही आपण चांगली शिजवून घेतलेली आहे. खीर आपली चांगली शिजली ना ती दाटसर बघा किती छान अशी दाटसर ही झालेली आहे. त्यामुळे पंधरा मिनिट गॅसची फ्लेम लो ठेवून खीर आपण चांगली शिजवून घ्यायची. तुम्हाला जर खीर शिजवून थंड करून नंतर तुम्ही फ्रीजला जर अर्धा तास थंड करून घेतली ना तर आणखी खूप दाटसर अशी खीर तयार होते. इथं आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालत आहे, जे मग आपण थोडेसे मागे ठेवले होते ना ते ड्रायफ्रूट त्यामध्ये घालून घेणार आहे. काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप थोडेसे घालून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.